पारनेर परिसरातील भाळवणी येथे दरोड्याच्या तयारीत असलेली बीड जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून कोयता, दांडके, मिरचीची पूड, दोरी व दुचाकी असे सुमारे 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमोल नवनाथ काळे, शामूल उर्फ शौर्या नवनाथ काळे, सतीश उर्फ मुन्न लैलन भोसले, भरत अब्दुल भोसले अशी अटक आरोपींची नावे आहेत. तर मोहन निकाजी भोसले हा पसार झाला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आहेर यांनी पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अंमलदार बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, देवेंद्र शेलार, संदीप दरंदले, भाऊसाहेब काळे, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, आकाश काळे, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचे पथक नेमून तपासाकामी रवाना केले. तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की नगर कल्याण रस्त्यावरील भाळवणी शिवारात रस्त्याच्या कडेला काही संशयित दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसले आहेत. त्यानुसार पोलीस पथकानं तत्काळ नगर कल्याण रस्त्यावरील भाळवणी शिवारात एका हॉटेलजवळ सापळा लावला असता काही व्यक्ती अंधारात बसल्याचे दिसले. पोलिसांची चाहूल लागताच ते पळू लागले. पोलिसांनी पाठलाग करून 4 जणांना पकडले, मात्र एक जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यांची अधिक चौकशी केली असता सोबलेवाडी तालुका पारनेर व चास तालुका नगर येथे गुन्हा केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. अंगझडती त्यांच्याकडे 3 मोबाईल, 2 दुचाकी, 1 कोयता, 1 लाकडी दांडके, 1 सुती दोरी व मिरची पूड असा 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तपासाकामी त्यांना पारनेर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. आरोपी भरत अब्दुल भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध बीड व लातूर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरी असे गंभीर स्वरूपाचे 7 गुन्हे दाखल आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.